नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या आगमनाचा सांगावा आलाय. अंदमान निकोबार बेट समूहावर मॉन्सून दाखल होण्यास पोषक हवामान होत आहे. मंगळवारपर्यंत मॉन्सून दक्षिण अंदमान समुद्र, आग्नेय बंगालच्या उपसागर आणि निकोबार बेटांवर दाखल होण्याचे संकेत हवामान विभागाने दिलेत. मान्सूनचे अंदमानात वेळेआधी दाखल होण्याचे संकेत असल्याने केरळातील लवकर आगमनाच्या आशा पल्लवित झाल्या. दीर्घकालीन आगमनाच्या वेळा लक्षात घेता मॉन्सून साधारणतः एकवीस मे पर्यंत अंदमानची राजधानी पोर्ट ब्लेअर येथे पोहोचतो. त्यापूर्वीच तो दक्षिण अंदमान समुद्रात दाखल होतो. तर एक जून पर्यंत केरळमध्ये मॉन्सून डेरे दाखल होतो. यंदा तेरा मे रोजी मॉन्सून अंदमान समुद्रात दाखल होण्याची शक्यता आहे. गतवर्षी देखील एकोणीस मे रोजी मॉन्सून दक्षिण अंदमानात दाखल झाला होता. तर केरळमध्ये दोन दिवस आधीच म्हणजेच तीस मे रोजी डेरे दाखल झालेला मॉन्सून सहा जून रोजी महाराष्ट्राच्या तळ कोकण आणि मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात पोहोचला होता. यंदा नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा हंगामात जून ते सप्टेंबर या कालावधीत यंदा एकशे पाच टक्के पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामान शास्त्र विभागाने जाहीर केलाय. या अंदाजात पाच टक्के कमी अधिक पाऊस पडण्याची शक्यताही गृहीत धरण्यात आली आहे. राज्यात सर्वदूर चांगल्या पावसाचे संकेत असून मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. विषुववृत्तीय प्रशांत महासागराचं तापमान सरासरी वर असून सध्या तटस्थ स्थिती म्हणजेच ला निना नाही आणि एल निनो नाही अशी स्थिती आहे. बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रातील तापमानाचा फरक सध्या तटस्थ स्थितीत आहे. मान्सून हंगामात हे दोन्ही घटक तटस्थ राहण्याची शक्यता आहे. मान्सूनच्या केरळातील आगमनाचा मुहूर्त हवामान विभागाकडून लवकरच जाहीर केला जाईल. मे महिन्याच्या अखेरीस मान्सून हंगामाचा सुधारित दीर्घकालीन अंदाज व विभागनिहाय पावसाचं वितरण स्पष्ट करण्यात येणार आहे.